जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो हो, तरच मिळणार तुम्हाला PM kisan सन्मान निधी नमो शेतकरीचा पुढील हप्ता. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून 31 मार्च 2025 पर्यंत सर्व राज्यांना सूचना केलेल्या आहेत की जे PM kisan सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांची agristackवरती नोंदणी करणं बंधनकारक आहे आणि अशी नोंदणी झालेल्या लाभार्थ्यांना इथून पुढे येणारे PM kisan सन्मान निधी योजनेचे हप्ते वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना डिजिटल युगाशी जोडण्यासाठी agristack प्रकल्प आणलेला आहे. शेतकऱ्यांच्या शेतजमिनीची माहिती, शेतकऱ्याची माहिती, पिकांची माहिती, बाजारभावाची माहिती, बाजाराची माहिती, शेतकऱ्यांना आवश्यक असलेली कर्ज, शेतकऱ्यासाठी राबवल्या जाणाऱ्या योजना या सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आवश्यक असलेला हा एक डिजिटल प्लॅटफॉर्म अर्थात agristack. आणि 2 वर्षामध्ये या agristackच्या अंतर्गत जवळजवळ सर्वच खातेधारक, वैधधारक शेतकऱ्यांना जोडण्याचा केंद्र शासनाचा प्रयत्न आहे. याच्याच अंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये PM kisan सन्मान निधी योजनेचे जे लाभार्थी आहेत असे देशभरातील लाभार्थी या agristackवरती farmer I'd देऊन जोडण्याचं काम सुरू करण्यात आलेले. पहिल्या टप्प्यामध्ये PM किसानचे सर्व लाभार्थी या agristackच्या अंतर्गत शेतकऱ्याची शेतजमीन आणि आधार कार्ड यांचं प्रमाणीकरण केलं जाणार आहे, ते एकमेकाला जोडले जाणार आहेत, लिंक केले जाणार आहे. याच्यासाठी आपण पाहिलं होतं की शेतकऱ्यांची नोंदणी स्वतः सुरू झाली होती, तलाठ्यांच्या माध्यमातून केली जात होती आणि आता CSC केंद्रावरती होती. हीच नोंदणी आता 31 मार्च 2025 पर्यंत पूर्ण करून घ्यावी असं आवाहन आता प्रशासनाच्या माध्यमातून केलं जात आहे. प्रत्येक जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून PM kisan सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असलेल्या शेतकऱ्यांना आपला farmer I'd काढण्यासाठीचं आवाहन केलं जात आहे. मित्रांनो, हा farmer I'd काढण्यासाठी फक्त शेतकऱ्यांना सर्वे नंबर, त्याचे खाते नंबर आणि आधार कार्ड आणि मोबाईल नंबर या चारच बाबी असणं गरजेचं. कुठल्याही प्रकारची कागदपत्र मागितली जात नाहीत. ऑनलाईन पद्धतीनं सर्वे नंबर, खाते नंबर, शेतजमिनीची माहिती व्हेरीफाय करून ती माहिती त्या ठिकाणी भरली जाते. हे farmer I'd काढले जात आहेत. जवळच्या CSC सेंटरवरती भेटून आपण आपला farmer I'd बनवू शकता. मित्रांनो, 31 मार्च 2025 पर्यंत जे PM kisan योजनेचे लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांचा farmer I'd बनल्यानंतर agristackमध्ये नोंदणी झाल्यानंतरच पुढील हप्त्यासाठी त्यांना पात्र ठरवलं जाणार आहे. आता याच्या अंतर्गत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून नवीन नोंदणी करण्यात आलेली आहे. नवीन नोंदणीच्या अंतर्गत पात्र असलेले लाभार्थी आणि त्यांचं जर agristackवरती रजिस्ट्रेशन झालं असेल तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा पुढील हप्ते सुरू केले जाणार आहेत. मित्रांनो, PM kisan योजनेच्या अंतर्गत लाभार्थी असलेल्या शेतकऱ्याला नमो शेतकरीचा हप्ता दिला जातो. हा हप्ता वितरित झाल्यानंतर नमो शेतकरीचा पुढील हप्ता देखील PM किसानचे जे लाभार्थी असतील अशाच लाभार्थ्याला मिळणार आहे. आणि फक्त farmer I'd न बनवण्यामुळे एखादा लाभार्थी जर अपात्र झाला तर तो लाभार्थी namo shetkari सन्मान निधी योजनेसाठी सुद्धा अपात्र होऊ शकतो. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची दिरंगाई न करता आपल्या जवळच्या CSC सेंटरवरती भेटून आपला farmer I'd create करण्याचा प्रयत्न करा. 31 मार्च 2025 पर्यंत हा ID create करावा अशा प्रकारे आवाहन आता प्रशासनाच्या माध्यमातून केलं जात आहे. लवकरात लवकर आपला ID बनवून घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.